हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जोड अक्षरांबद्दल माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिपीबद्दल माहिती घेणार आहेत. म्हणजे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ख, ख, ग, घ, घ, च, छ, ज, ज, य, ठ, ठ, द, ढ, न, थ, थ, द, ध, न, प, फ, भ, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ इत्यादी जे काही अठ्ठेचाळीस वर्ण आहेत आपल्या वर्णमालेत, ह्या वर्णांनाच व्याकरणकारांनी व्याकरणकारांनी ज्या वेळेस म्हणजे हे अठ्ठेचाळीस वर्ण आहेत, या वर्णांपासून आपली जी काही लिपी आहे, लिपी तयार झालेली आहे. कारण अन अ पासून औ पर्यंत जेवढे काही बारा आहेत ते सर्व स्वर आहेत आणि अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. बाकीचे जे चौतीस आहेत ते व्यंजने आहेत. ख ख पासून ह ळ पर्यंत जी काही चौतीस आहेत त्यांना व्यंजने असे म्हणतात. म्हणजे अक्षर बनवण्यासाठी व्यंजन अधिक स्वर मिसळून आपले अक्षर तयार होते. त्या अक्षरांना व्याकरणकारांनी ह्या जे काही सांकेतिक म्हणजे सांकेतिक ध्वनी आहेत त्यांना चिन्ह दिलेले आहेत. म्हणजे मुखावाटे जे काही जे काही निघणाऱ्या मूल ध्वनी असतात त्यांना सांकेतिक चिन्ह दिलेले आहेत. त्या चिन्हामुळे आपल्याला लेखन शक्य झालेले आहे. म्हणजे अ पासून हळ पर्यंत जेवढे काही आपण लेखन करतो, वाचन करतो, बोलतो, कशामुळे म्हणजे हे सांकेतिक चिन्ह आहेत. म्हणजे अ अ म्हणजे हे एक सांकेतिक चिन्ह आहे. अ पासून आपल्याला म्हणजे याला अ या कोणत्याही शब्द बोलत असताना ह्या जे काही म्हणजे अठ्ठेचाळीस वर्ण आहेत ह्यांचा आधार घेऊन आपण बोलतो. आणि म्हणजे आई, आईसाठी अ आणि अ आणि दीर्घ दीर्घ म्हणजे दीर्घ स्वर ह्यांचा जो आपण वापर करतो अक्षर म्हणून त्यांना आपण लिपी असे म्हणतो. लिपीमुळेच आपल्याला लेखन, वाचन आणि बोलणे म्हणजे आपण जे काही बोलतो ते इतरांना समजते, इतर जे काही बोलतात ते आपल्याला लिपीच्या मार्फत लिखाण करून ठेवलेली म्हणजे जे काही आपले ध्वनी आहेत ध्वनीच्यामुळे माहिती देवाणघेवाण होते. तशाच प्रकारे लेखनामुळे पण आपली जी काही आहे आपण दैनंदिन जीवनात करतो त्याबद्दल आपण माहिती लिहून ठेवू शकतो. अशा प्रकारे आपली लिपी ते तयार होते. आम आणि आहा पासून ह आणि ल पर्यंत जेवढे काही आपले व्यंजने आहेत म्हणजे दोन आम आणि आहा आणि जे काही चौतीस व्यंजने आहेत. व्यंजने म्हणजे ज्यांचा उच्चार अपूर्ण होतो त्यांना व्यंजने म्हणतात. व्यंजनांचे पाय मोडून ज्या व्यंजनांचे पाय मोडून दाखवले जाते, हलंत केलेला जात असते ना त्यालाच व्यंजने असे म्हणतात. म्हणजे जे काही चौतीस वर्ण आहेत व्यंजने आणि जे काही दोन स्वरादी आहेत ते दोन्ही मिळून आपल्या वर्णमालेत एकूण छत्तीस अर्ध म्हणजे छत्तीस अपूर्ण अपूर्ण स्वर अपूर्ण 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 उच्चाराचे जे काही वर्ण आहेत त्यांना आपण व्यंजने म्हणतो. तर त्या एकूण आपल्या भाषेत चौतीस वर्ण जे आहेत ते अपूर्ण वर्ण अपूर्ण उच्चाराचे आहेत, त्यासाठी त्यांना आपण व्यंजने असे म्हणतो. म्हणजे हे जे काही आहेत अक्षर बनवण्यासाठी स्वर आणि व्यंजन, एक स्वर आणि एक व्यंजन मिसळून ज्यावेळेस अक्षर तयार होते त्यांना अक्षरे म्हणतात. अक्षर दाखवण्यासाठी क क अधिक अ असे त्यांचा म्हणजे मिक्स होऊन आपल्याला ते अक्षर बनवता येते. त्यावेळेस आपण हलंत चिन्हाला हलंत करून किंवा पाय मोडून दाखवत नसते. ज्यावेळेस हलंत किंवा पाय मोडून दाखवलेले असते ते फक्त क हे चिन्ह असते. परंतु ज्यावेळेस क क जे अक्षर तयार होते त्यामध्ये अ क अधिक अ बरोबर क असं होते, म्हणजे त्यामध्ये स्वर असल्यामुळे ते पूर्ण लिपी तयार होते, म्हणजे ते एक अक्षर तयार होते. अक्षरांपासून शब्द, शब्दांपासून वाक्य अशी आपली निर्मिती आपण करतो. म्हणजे पहिला जी काही आहेत, जी काही बारा स्वर आहेत ते बारा स्वर दोन दोन स्वरादी आणि जे काही चौतीस आहेत व्यंजने, ह्या तिन्ही मिळून आपली वर्णमाला तयार होते. म्हणजे एकूण अठ्ठेचाळीस वर्णांना वर्णांचा अभ्यास करून व्याकरणकारांनी आपली लिपी तयार करून ठेवलेली आहे.